करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
मांगवली येथे लागलेल्या वणव्यात अरुणा मध्यम प्रकल्पाच्या कालव्याचे पाईप जळून खाक झाले. ही घटना आज दुपारी अडीचच्या दरम्यान घडली. या दुर्घटनेत स्वस्तिक कंस्ट्रक्शन कंपनीचे लाखो रुपयांचे नुकसान झालं. सध्या सर्वत्र वणवे लागण्याचे प्रमाण वाढले आहे. आज दुपारी मांगवली येथे लागलेल्या वणव्यात स्वस्तिक कंस्ट्रक्शन कंपनीने कालव्यासाठी डेपो मारून ठेवलेले पाईप जळून खाक झाले. मांगवली व हेत गावातील कालव्याची पाईपलाईन करण्याकरता कंपनीने डिसेंबरमध्ये मांगवली येथील रवळनाथ मंदिराच्या शेजारील माळ रानावर नऊशे व हजार एम एम जाडीचे पाईप आणून ठेवले होते. आज दुपारी अचानक या भागात वणवा लागला. या या वणव्यात पाईप जळून गेले. आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलं होतं, मात्र आग आटोक्यात आली नाही. या दुर्घटनेत या संपूर्ण परिसरात धुराचे लोट पसरले होते. सायंकाळी उशिरा आग विझली. या, या दुर्घटनेत स्वस्तिक कंस्ट्रक्शन कंपनीचे लाखो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.